खऱ्या अर्थानं जी काल सुनावणी होती विक्रम साहेबांनी जो युक्तिवाद केला त्यातून बऱ्याचशा गोष्टी ज्या काही पुढं मांडायच्या त्याविषयी ते त्यांनी काल सुरुवात केली आणि याच्या जो तपास आहे त्या तपासाचे जे दिवस आहेत पहिले त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने सगळा तपास झालेला आहे तो याच्या अगोदर ज्या वेळेस प्रकार नव्हतं त्यावेळेस आपण बोलायचो की सगळ्या गोष्टी सांगत होतो परंतु आता हे सगळ्या मध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण आणि त्याचं सगळ्या जे काही पुढची विषय किंवा सुनावणी दरम्यान आपल्याला ते सगळं स्पष्ट होणार आहे आणि याच्यामध्ये जरी आज दोघांनी दोघांगितांनी जरी हे मान्य केलं असेल की आम्ही हत्या केली आहे तरी मी हे प्रामुख्यानं सांगू इच्छितो की खंडनी ते खून प्रकरण ही सगळी एकच टोरी आहे ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे अनेक प्रकार ह्याच्या अगोदर घडलेले आहेत परंतु यांना कुठलं तरी खूप मोठं पाठबळ किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाकत गेल्या आहेत म्हणून किंवा ह्यांचं सगळ्या ज्या काही गुन्हेगारी प्रवृत्ती जे हे लोक आहेत ह्यांच्याकडे ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्यावर प्रकृतीनं कोणी बघितलं गेलं नव्हतं आणि म्हणून ह्यांना जे काही गुन्हेगारी केलेली आहे ह्यात सगळेच एक आहेत जरी आज दोघातील काही मान्य केलं असेल तर ह्या प्रकरणामध्ये सगळे गुन्हेगार आहेत आणि सगळे हे मान्य करतील की हे सगळेच केले आणि त्याचे ठोस पुरावे आहे आता ह्याच्यातनं जर मी बोलायला गेलो तर ते उचित होणार नाही आता न्यायालय समिती जी स्थापन झालेली आहे सरकारने जी केलेली आहे त्याच्यातून ह्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे न्यायालयीन समितीचं कामकाज चालू झालेलं आहे त्याचं ऑफिस मुंबईला आहे परंतु आता हे कामकाज चालू झालं आणि ह्याच्या हे जे तुम्ही प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर आपल्याला त्याच्यातून सगळ्यांनाच कळणार सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रामुख्याने की जर पोलिसांना हे कळलं होतं की आरोपी कुठल्या फोन टावर खाली आहेत कुठल्या लोकेशनला आहेत तर त्यांनी तरी तिथं जायला लवकर पाहिजे होते किंवा गावातील काही खूप मोठ्या प्रमाणात युवक होते त्यांना जर सांगितलं असतं तर त्यांनी तिथं तो विचार नाही केला तिथं त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार केला आणि आम्हाला दिशा वेगळी देण्यात आली ह्या लोकांना आणि तिथं जी घटना घडली ती अत्यंत म्हणजे अमानवीय घडली एकदम कुटुंबाचीच नाही तर सगळ्या गावाची कुटुंबाची खूप मोठी हानी झाली त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं की कुठल्या लोकेशन खरे आहेत ते त्यामुळे त्या लोकांना तिथं जाता आलं असतं आणि कदाचित घटनाही घडली म्हणजे नक्कीच ते त्यांनी जे सांगितलं असतं आपल्याला की ह्या टावर खरी आहेत तर पलीकडून सगळे ओरपगाव चिंचोली नावली अशी गाव होते तर ते काय जर फोन झाले असते तर ही गोष्ट नक्कीच घडली नसती परंतु त्यांच्या मनात काय होतं त्यांचे विचार काय होते किंवा त्यांना त्यावेळेस काय वाटलं हे अनुत्तरित प्रश्न हे त्यांच्याच मनातले त्यांना का तसं केलं हे खूप मोठा प्रश्न आहे समाधानी हे जोपर्यंत फाशीवर नाही लटकत करत तोपर्यंत आपण समाधान व्यक्त करणं खूप घडीचं होईल मी सगळी आहे यांना ज्यावेळेस फाशी होईल

ती गुन्हेगारीची आहे म्हणूनच सगळ्या ज्या कर्माखाली त्यांना एकत्र या सगळ्या कर्माखाली घेतलेला आहे आणि हे एकत्र टोळी करूनच एवढे मोठे मोठ्या गोष्टी त्यांनी के केलेल्या आहेत त्याच्यामुळं तसं होत नाही सगळे या गुन्ह्यात आहेत आणि सगळ्यांना पासीचे मी बोलण्यापेक्षा मला त्या गोष्टीचा खूप त्रास होतो म्हणजे जरी बघायला गे गेलं तरी मला ते माझं मानसिकता होत नाही बघायची आपण जे काही सुनावणी दरम्यान जे काही समोर येणार आहे किंवा जे वकील साहेब मांडणार आहे तर त्यातूनच तुम्ही पण त्याच्यातली माहिती घेतलेली माझी विनंती की त्याच्यातच तुम्ही माहिती घ्या त्यातून तुम्हाला सगळी स्पष्ट ही गोष्टच अशी आहे ज्या माणसाच्या शरीरामध्ये माणसाचं मन आहे तो कुठलाच माणूस या क्रूर कर्मी लोकांच्या बाजूने राहणार नाही त्याचाच एक भाग म्हणून जे निकम साहेब आहे त्यांची जी नियुक्ती झालेली आहे ते सरकारी वकील आहे तर कुठलाच माणूस या लोकांचं समर्थन करणार आहे समर्थन करणार नाही आणि जो अन्याय झाला तर त्या बाजूने कोणी राहणार नाही न्यायाच्या भूमिकेत सगळे असणार आहेत म्हणून मी विश्वास व्यक्त केलेला आहे आणि त्या विश्वासाला ते विश्वास पुरेपूर म्हणजे उतरतील आणि आम्हाला न्याय देतील अशी आम्ही अपेक्षा केली आरोपपत्रामध्ये हो ह्यांची प्लॅनिंग असू शकते तशी कि ही घटना दडपण्यासाठी किंवा ह्या घटनेला वेगळं वळण देण्यासाठी काहीतरी चुकीच म्हणजे दिशा द्यायची आणि ह्या प्रकरण आम्हाला कुठेतरी कमी करायचं अशी असेल पण परंतु पोलिसांच्या आणि सगळ्या ह्या यंत्रणेच्या मागे पुढं जे काही गावकरी होते त्या गावकऱ्यामुळे कदाचित ती गोष्ट म्हणजे घडली नाही आणि जी सत्यता या घटनेत तिची हत्या केलेली आहे ती ह्या नव्या पोहताना आली मी याच्या अगोदर खूप वेळेस बोललेलो या गोष्टीवर याच्यामध्ये असं आहे की तो आरोपी पहिल्या तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये दोन वर्षापासून फरार होता परंतु एकोणतीस अकराचा जो व्हिडिओ आलेला आहे सीसीटीव्ही आलेला आहे त्याच्यामध्ये तो आरोपी त्या ऑफिसमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे ऑफिस आहे केसचं त्याचं जे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे त्याच्या ऑफिसमध्ये काही एल सीबीचे लोक काही पोलिस अधिकारी तो फरार आरोपी दिसतोय तर ह्याच्यातून आपल्याला कायद्याचा धाक दाखवला असता कायद्याची भीती दाखवली असती एवढं अभय दिलं नसतं तर कायद्याशी हा गुन्हा घडलाच नसता असं मला वाटतं वाटत नाही कारण एवढ्या यंत्रणा काम करतात मोठं पोलिस यंत्रणा नाही आता ते मी याच्या आधी देखील बोललो की त्यांनीच आता याचं उत्तर जनतेला दिलं पाहिजे मला देखील दिलं पाहिजे की नेमकं याचं झालंय काय तर कुठं आहे आणि का बंद होत नाही कारण का आपण न्यायाच्या भूमिकेत आहेत आपण त्या गोष्टी डोक्या लावायला एवढी यंत्रणा आहे पोलीस यंत्रणा त्यांनीच ते काम कशा पद्धतीने केलंय तर कुठं आहे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे